नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
माझं नाव प्रतीक शेलके आरडे.
आज एक तुफानी फेऱ्याचं नियोजन झाला, काय नियोजन घडला, कसं काय?
नियोजन हे आमचं मंगळवारीच झालं होतं का बोनिवली मैदानात फेरा द्यायचा आहे मथुर आणि आपला हिरा याचा.
पहिऱ्याचा कसा नियोजन झाला?
पहिल्याचा शुभम दादा आणि गौरव आणि भाऊ म्हात्रे यांनी केला होता.
या नंदी विशेष माहिती द्या ना मला.
हा नंदी आम्ही नेरळमधून घेतलेला आहे. मागचा 2 महिने झाले आम्ही खरेदी केला. डावी साईड पब्लिकनी पळतो हा. आता लगातार आमचे 10 गुलाल झालेले आहेत या नंदीवर.
लगातार मला तरी वाटतो ना, ज्यापासून तुम्ही खरेदी केला ना तिथपासून त्याची एकही गाडी मला तर नाही वाटत पडली असेल काय?
नाही, एकच गाडी आम्ही मार खाल्लाय फक्त आमच्या खाडदेवाडा मैदानात. ती पण आमची पेंडिंगमध्ये पडली. साईडचा बैल आम्हाला सात कमी भेटल्यामुळं, नाही तर मैदान आमचा बैल गुलाला त्याचे.
नक्कीच ना मित्र, कारण का खूप जणांचे आपले स्वप्न असतो का मोठ्या नंदींमध्ये पलावा आणि आपला बैल उजेडात, काय सांगाल तुम्ही?
स्वप्न तर भरपूर जणांचं आहे मथुरमध्ये पळायचं. ती सध्या आम्हाला भेटली आज आणि शुभम दादा आणि गौरव दादानी आमचं नियोजन करून आणलं पूर्ण आजचं.
नक्की या नंदीचं नाव काय ठेवलं तुम्ही काय?
याचं नाव हिरा आणि तो मथुर तर सगळ्यांना माहीतच आहे.
हिरा असा थोडा एक हिराच बोलता येईल, काय सांगाल?
हिराचा आहे तो आम्हाला ज्या मालकाने दिला त्याचं नाव सूरज बैल. खूप आम्ही मेहनत घेतली. बैल जरा बॅकफुटला होता महिनाभर. आम्ही जरा त्याच्यावर मेहनत घेऊन बैल आम्ही उजेडात आणलाय.
नक्की हा बैल कुणाच्या नावाने बोलतो, कसं काय?
हा बैल प्रतीक रामचंद्र शेळके आणि भाऊ सिलेवन भालगाव या नावाने बोलतो.
मित्रांनो, पाहू शकतात कसा असतो एखादा छोटा नंदी पळणारा असतो, पण जसं ते बोलले का 10 शर्यती झाल्या आमच्या खूप मोठ्या मोठ्या, आत्ता सीझनला या सीझनला उतरवून ते खूप मोठ्या मोठ्या बॅनरवरती देखील शर्यती केल्या, अशाही मैदानात शर्यती केल्या, का सांगाल?
मैदानात देखील आम्ही बिंजोडवरती नाव फिरून 2-3 मैदानात शर्यती केल्या. बाकी आम्ही बॅनरवरतीच गाडी जमवून केल्या.
ज्याप्रमाणे ना तुम्ही म्हणले का याची मेहनत घेतली तुम्ही, काय नक्की मेहनत घेतली या नंदीवरती?
बैल जरा बॅकफुटला होता. दोन मैदान आमच्याकडून देखील चूक झाली होती. बैल बाहेरही देखील गेला होता. त्याच्यानंतर आम्ही मेहनत घेऊ, पोरांनी आमच्या त्याला चालवणं फिरवणं करून मेहनत घेऊन बैल रुटीनला लावून आम्ही चांगल्या पायऱ्यात पळालो आणि बैल गुलालात राहिला.
मित्रांनो, कसं असतो ना, आपण छोटा आपला एक नंदी असतो पण तो उजेडात नसतो, तर तुम्ही देखील असं कुठे संकटात बसले का बाबा पैरे नाही होईल काय, असं काय?
पैऱ्याची अडचण पहिल्यापासूनच असते प्रत्येकाला, पण आमचा बैल पब्लिकचा असल्यामुळे आम्हाला पैरा सांगून येतो ना. आमचा घरचा बैल आहे अंजीर बालगावचा, त्याच्यामध्ये आम्ही गाड्या चांगल्या गेल्या आणि सिद्धी करवलेचा पक्षा, त्या बैलात आम्ही देखील गाड्या चांगल्या गेल्या.
मित्रांनो, मला तरी ना आज वाटतो आजच्या या तुफानी फेऱ्यानंतर कुठेतरी पैरेकरांची रांगच लागेल, काय सांगाल?
ते देखील बैल पब्लिकचा असल्यामुळे आम्हाला पैऱ्याला अडचण येत नाही. जास्त करून आम्ही बैल कमीच काढतो, 2-3 दिवसानंतरच बैल काढतो.
ज्याप्रमाणे ना आजच्या मैदानामध्ये एक तुफानी फेरा पळाला आहे, त्याप्रमाणेच आम्हाला एक शर्यत वगैरे होताना दिसेल का मैदानात?
बघू आता शुभम दादा आणि भाऊ काय नियोजन चालू आहे त्यांचं पुढं, जसं त्या गाडी केली तर आम्ही शर्यत देखील करू.
फेरेविशेष माहिती द्या ना.
काय
दादा, कसा पळाला आपला नंदी?
बैल काय जसा आमचा पलतो पब्लिकने ठाम आहे त्याप्रमाणेच बैल दोन उड्या जास्तच पलतो फेऱ्याला, तर त्याप्रमाणे बैल पब्लिक असल्यावर ते अजून दोन उड्या जास्त पळाला. पब्लिक मुलं जरा आता लवकर फेरा काढला, त्याच्यामुळं बैल थोडा खालून कमी निघाला.
मित्रांनो ना, ज्याप्रमाणे ना आपण बघतो शर्यती क्षेत्रामध्ये आपल्यासोबत ज्याप्रमाणे आपला मोठा भाऊ उभा असतो ना, तसं त्यांच्याप्रमाणे त्यांचे कुटुंब, सहकुटुंब, त्यांचे वडील देखील. दादा, काय सांगाल?
वडिलांची मेहनत तर घरी बैलाचं पूर्ण तेच बघतात, कारण की मला कामावरती जायला लागतो, त्याच्यामुळं घरची काय मेहनत असेल ती आमची पोरं झाली आणि बाबाच पूर्ण नियोजन तेच करतात घरी.
मित्रांनो, पाहू शकतात एक सर्वसामान्य कुटुंबातला एक गरिबाचा नंदी आज मैदानामध्ये पलतोय. ज्याप्रमाणे आपण बोलतो का गरिबाचा खेळ राहिला नाही, तर ज्यांचा नंदी पलतो नक्कीच तो उजेड येतो. दादा, काय सांगशील?
ते तर आहे, ज्याचा बैल पळतो त्याला पैऱ्याला अडचण पण येत नाही ना उजेड त्याला टाईमही लागत नाही.
आज जसं तुम्ही बोलतात तुफारी फेरा पळाला, त्याप्रमाणेच आज तुमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
तर ड्रायव्हर ते शंभू वाघावचा होता, तो वर घाटावरून आलेला मुलगा आहे, तो होता ड्रायव्हर शंभू वाघावचा.
आज या मैदानात जशी गाडी पळेल तशीच पुढच्या मैदानात कोणते दिसेल का आम्हाला हीच गाडी?
चालू आहे नियोजन आमचं उसाटण्यासाठी, मैदान पडल्यावरती उसाटण्याला एकदा गाडी पळवायची आहे. तरी उसाटण्याला आपला वासरू देखील दोन वेळा जास्तच पळतो, त्याच्यामुळे ही गाडी उसाटण्याला देखील पळवायची आहे.
ज्याप्रमाणे ना आज मथुरमध्ये नंदी पळाला, त्याचप्रमाणे हा कुठल्या साईडनी पब्लिक पळतो?
डावी साईड पब्लिक पळतो.
डाव्या साईड पब्लिकनी पळतो. नाही तर नक्कीच मित्रांनो कॉकटेल आणि हा पलताना दिसला असता, पण तोही देखील त्या साईडचा पब्लिक आहे.
कॉकटेलचं आणि याचं नियोजन 26 तारखेसाठी झालं होतं आमचं, पण काही कारणास्तव पहिले शर्तीला कॉकटेलने सामना झाला, त्याच्यामुळे बैलाच्या थोडं वाटतं पुढे थांबताना दुखापत झाली, त्याच्यामुळे बैल वरती गेला. दुसरं आम्ही नियोजन केलं तर एक दबंग म्हणून बैल आणलेला राहुल दादांनी, त्याच्याबरोबर नियोजन केलं होतं आम्ही.
मित्रांनो, पाहू शकतात खूप सारे नियोजन आहे त्या मैदानामध्ये. पुढील आता जो एखादा मानाचा मैदान असेल त्यावेळेस ही जोडी पुन्हा मैदानात दिसेल. आता आणखी तुम्ही जसं बोलले का हा नेरलमधनं घेतला, तर तुम्ही बघितलं असेल ना पहिले घेताच्या अगोदर कसा हा नंदी पळतो?
पूर्णपणे आम्ही त्यांची महिनाभर पूर्ण त्याला लक्ष ठेवून होतो. मी पूर्ण एक महिना घालवला मालकाने मला बैल देण्यासाठी. त्या बैल 2-3 शर्यती बाहेर गेल्यामुळं मालक चिडला जरा बैलावरती, बैल बसून होता घरी त्याच्यामुळे आम्ही त्याला फोर्स करून जरा बैल आपल्या नातेवाईकांच्या थ्रूनी मी बैल घेण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो, कसं असतो ना, पळणारा बैल आणि बैठी बैल याच्यावर मेहनत करून त्याला पळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हे खरं आहे, पळणारा बैल हा पळतोच, पण त्याच्यावरती मेहनत घेणं हे देखील गरजेचं आहे. कारण की पळत असला म्हणून आपण त्याला हे करून जमत नाही, थोडीफार मेहनत घ्यावीच लागते त्याच्यासाठी.
मित्रांनो ना, ज्याप्रमाणे ना मी याच्या जुन्या शर्यती देखील बघालेत, खूप छान असा पल आहे त्याचा, एकदम गाडी आटोतटीची असो का कशी असो, तो तसाच निघतो, त्याच्याप्रमाणे निघतो. काय सांगाल?
बैलाची खासियतच आहे, दोन पावला पुढे जास्तच पळतो. आम्ही देखील आता 10 शर्यती केल्या, 10मध्ये बैलाला पुढच्या पाला हे करायला बैलाला हातातच धरायला लागते. अजून परत त्याला 10 शर्यतीमध्ये पुढच्या अंगाला बैल पुरलेला नाही.
आणखी ना ज्याप्रमाणे तुम्ही सांगितले का ड्रायव्हर वगैरे तर सर्व सांगितले, पण सुट्टी करायला कोण असतं?
सुट्टी स्वतः मी करतो बैलाची.
मित्रांनो, पाहू शकता स्वतः मालक सुट्टी करतात. आणि हा हिरा कुठे सांभाळायला असतो?
बैल हा आरड्याला असतो.
आरड्याला असतो. आणखी माहिती द्या ना, आज हा फेरा पडला, पण फेऱ्याच्या सोबतच ही मंडळी देखील तुमच्या कायम स्वरूप सोबत असते, त्यांच्याबद्दल, फॅन्स लोकांबद्दल काय सांगाल?
ही मंडळी आमची घरचीच आहे, पूर्णपणे बैलाची मेहनत घरी तेच घेतात. पोरं झाले आमचे, बाबा वडील झाले, पूर्णपणे मेहनत तेच घेतात बैलाची घरी.
आज कुठेतरी ना चर्चेमध्ये राहिली असेल ती आज तुमची जोडी, काय सांगाल?
चर्चा तर झाली यार की मथुर बैलामध्ये पलायचं म्हणजे खूप जणांची इच्छा असते, तेव्हा मान आम्हाला भेटलाय आज.
मैदानामध्ये ना मला तरी वाटतं कुठेतरी खूप चर्चा असेल, जसं तुम्ही बोलले का आता पहिऱ्याचं तरी मला नाही वाटत कुठं टेन्शन येणार आहे बरंच टाईम.
मैदानामध्ये चर्चा झाली का हा वासरू कोणाचा आहे ना, वासरू देखील चांगला पळाला, त्याच्यामुळे चर्चा झालेली आहे.
मित्रांनो, पाहू शकतात हा नामची नंदी. आता सर्वांची इच्छा असेल का हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पलताना दिसेल का?
हो, आम्ही आत्ता बैल दुसरा आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त काढत नाही मैदानाला. आणि बैल पूर्ण जाताना चौथा लागला तर बैल पावसाळ्यात नियोजन आम्ही वरती लावू घाटावर.
आणखी काय तुमचे नियोजन आता पुढचे आहेत का?
पुढच्या मैदानाला आपले 4-5 दिवसानंतर आरामानंतर बैल आम्ही एक एक रेस करतो.
मित्रांनो, पाहू शकतात या ठिकाणी ना ते नंदीची पूर्णपणे मेहनत घेतात, लक्ष ठेवतात. आज बघा ना, आज जरी शर्यत झाली तरी ते पुढच्या आठवड्यात डायरेक्ट नंदी काढणार, काय सांगाल?
5 दिवस 6 दिवसाचा गॅप बैलाला आम्ही देतो की बैलाला देखील फ्रेश वाटावं आणि जास्त पण दाट काढून त्याच्या पूर्णपणे कमजोरी नको यायला, त्याच्यामुळे आम्ही दाट काढत नाही, एक हप्त्याभरातूनच काढतो बैलाला बाहेर.
आणखी ना मित्रांनो, पाहू शकतात खूप संयमी गाडा मालक आहे. त्यांनी या क्षेत्रामध्ये खूप काय पाहिलेलं आहे, खूप काही संघर्ष केलेला आहे आणि आज त्याच्या दावणीला वासरू घडतोय. काय सांगता दादा?
खूप म्हणजे मला एक 7-8 वर्ष झाले मी बैल म्हणजे जातोय शर्यतीनं, बैल सांभाळतोय. त्याच्यामुळं संयम या क्षेत्रात पाहिजेच, संयमाशिवाय काहीच नाही आहे. आज बैल जरी पळाला तरी उद्या देखील तुमचा बैल कमी येऊ शकतो, त्याच्यामुळे बैलाला दाट काढून जमणार नाही, आम्ही हप्त्याभरातूनच काढतो त्याच्यासाठी.
एक तुझा खडतर प्रवास सांग ना, का तू एवढ्या 8 वर्ष पाहायतलं सगळं काय, म्हणजे सर्वांचे नंदी पलताना बघितलं ना, स्वतःच्या दावणीला आज खूप मोठा टॉपचा नंदी तयार झाला, काय सांगेल?
प्रवास तर काय आहे, आम्ही बैल बघतोच मी, पण ज्याच्याकडे बैल असतो त्यालाच खरं अड्ड्यामध्ये मान सन्मान भेटला जातो. नुसता मैदानात येऊन उपयोग नाही आहे. त्या दावणीला आपण स्वतः बैल घडवतो तेव्हा खरा आनंद भेटतो आपल्याला.
नक्कीच ना मित्रांनो, कसं असतो पण खूप बैल पाहिली असली पण जेव्हा जेव्हा स्वतःचा नंदी मैदानात पळतो तेव्हा एक वेगळीच ओळख निर्माण होते बाबा.
चार माणसं आपल्याला विचारतात, आपल्या नंदी मुलं आपल्याला ओळख होते, तीच खरी ओळख आहे.
आज आड्डेकरांचा हिरा या मैदानात आला. आज कुठेतरी खूप जण विचारतील बाबा हा नंदी आपल्या वांगणी भागातला कुठेतरी या मथुरमध्ये एक मुंबईच्या नामचीन नंदीमध्ये पळाला, काय सांगा?
ते तर पहिले ज्याचं पण प्रत्येकाचं स्वप्न असतं मथुरमध्ये पळावं, ते आम्हाला आज भेटलंय.
चालेल, माझ्याकडनं ना तुमच्या या दावणीला आणि या जोडीला शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.
मित्रांनो, आपण बघू शकता ना ज्याप्रमाणे हा दादा म्हटला का 8 वर्ष इथपर्यंत पोहोचले, पण त्यामध्ये ना एक हे पण आहे का 8 वर्षामध्ये दोन मित्र कुठं कुठं पोहोचले, काय सांगशील?
ते तर झालंच. तुम्ही देखील एक बैल घेतला आणि त्या बैलावरून तुम्ही मला पहिले पाठवलं का आम्ही हा बैल घेतलेला आहे, ह्याची व्हिडिओ मी टाकतो यूट्यूबला. तर तुला देखील मीनीच बोललो होतो का तू टाक व्हिडिओ बैलांच्या, होशील फेमस. तू देखील झालेला आहे. तुझे देखील आता 121K काय फॉलोअर्स झालेले यूट्यूबला.
मित्रांनो, तुम्हाला सांगण्यासाठी झालं तर एक आम्ही 8 वर्षामध्ये एक गाडा मालक झाला या ठिकाणी आणि एक यूट्यूबर झाला. यापुढचा आनंद आणखी काय सांग?